छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारत देशात मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा करण्यात आलाय. शाळा महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक महोत्सव शिक्षकांनी मोठ्या आनंदानं उत्साहानं पार पाडलाय. अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद मुऱ्हा शाळेच्या शिक्षकांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीने विद्यार्थ्यांसाठी एक नवा आदर्श निर्माण केलाय. विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा डान्स नृत्य करून नागरिकांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. यावेळी मुऱ्हा ग्रामपंचायतचे सरपंच संध्याताई पखान, रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र बारबदे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबीरभाई, उपाध्यक्ष प्रवीण वानखडे, सुधीर काळे, मीनाक्षी राऊत, अस्मिता इंगळे, शारदा चव्हाण, हर्षदा वानखडे, गोपाळ बोंद्रे, प्रदीप लोखंडे, सुवर्णा रायबोले, संगीता मालटे, अर्चना माहुलकर, सुजाता इंगळे, निलेश जयस्वाल हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुनील साबळे, सुरेश लोणकर, साधना कडू, मुक्ता जळमकर, सुनीता कुबडे, वंदना पांडवकर, काजल बिजेवार, समीक्षा नवले या शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.